नमस्कार, मी बोलत आहे विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव श्रीगोंदा येथून. भारतीय सैनिकांच्या समर्थनास राज्यभरात रॅली काढण्यात आलेली. यामध्ये श्रीगोंदा शहरात जागोजागी थांबून देशभक्तिगीत वाजून ध्वज फडकवत रिटायर फौजी रॅलीत सहभागी होत होते. श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे कर्मचारी अतिशय महत्त्वाची भूमिका निभावत रॅलीला सुरक्षा देत रॅलीत सहभागी झालेले दिसून आले आहे. पी I Ahire यांच्या मार्गदर्शनाखाली गोरे पोलीस व इतर कर्म पोलीस कर्मचारी सुरक्षा देत असताना दिसून आले. रॅली गा- गाड्यांची वाहतूक कोंडी न होता सुरळीत पार पडलेली असून सर्वसामान्य नागरिकांना भारतीय सैनिकांचा अभिमान वाटतो, असेही श्रीगोंदा येथील नागरिकांनी सांगितले व फौजींनी सांगितले. धन्यवाद.
हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है. हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है. जो करे इनको जुदा.